ब्रेकिंग न्यूज पाहूयात. मराठा आंदोलनाविरोधामध्ये हायकोर्टात सुनावणीला सुरुवात झालेली आहे. दक्षिण मुंबईमध्ये रास्ता रोको केला जातोय असं सदावर्तेंनी म्हटलंय. आंदोलनामध्ये अटी शर्थींचं उल्लंघन होत असल्याची टीका गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. जरांगेंना काही अटींच्या आधारे परवानगी मिळालेली होती याचा उल्लेख गुणरत्न सदावर्तेंनी केलाय. आंदोलनाचा मुंबईकरांना त्रास होतोय असंही त्यांनी म्हटलंय. आंदोलनाचा मुंबईकरांना त्रास होत असल्यासंदर्भामध्ये ही याचिका आहे. कोर्टाकडून परवानगीच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाते. मराठा आंदोलकांकडूनही हस्तक्षेप याचिका दाखल करण्यात आली आहे. कैलास खांडबहालेंनी ही दाखल केलेली आहे हस्तक्षेप याचिका. आझाद मैदानामध्ये पोलीस स्टेशनचे निरीक्षक कोर्टामध्ये दाखल झालेत. उल्लंघनाबाबत जरांगेंना नोटीस बजावली का अशी कोर्टाने विचारणा केलेली आहे. या याचिकेमध्ये काय काय सध्या घडतंय आपण पाहतोय. मराठा आंदोलनाविरोधामध्ये हायकोर्टामध्ये याचिकेची सुनावणी सुरू झालेली आहे. दक्षिण मुंबईमध्ये रास्ता रोको केला जातो असं सदावर्ते यांनी बाजू मांडताना म्हटलेलं आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी आंदोलनामध्ये अटी शर्थींचं उल्लंघन होत असल्याचं म्हटलेलं आहे. मनोज जरांगे यांना मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यासाठी काही अटी शर्ती घालण्यात आलेल्या होत्या, त्याचं उल्लंघन केलं जातंय असं सदावर्तेंनी म्हटलेलं आहे. राजश्री वाघमारे या संदर्भातली माहिती देते. राजश्री, मराठा आंदोलनाविरोधामध्ये हायकोर्टात सुनावणीमध्ये सध्या काय घडतंय?
तृप्ती, सध्या सुनावणीला सुरुवात झालेली आहे. आझाद मैदान पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक आदाते, जे श्रीकांत आदाते हे सुद्धा सध्या कोर्टात दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे यांच्या यांनी जे आंदोलनं केली आहेत किंवा जे आता त्यांचे कार्यकर्ते आंदोलन करतायत, तर तो ते सगळे अन तो सगळा जो कार्य तो युक्तिवाद असेल तो युक्तिवाद सध्या सुरू आहे. जरांगेच्या सगळ्या एकंदरीत आंदोलनावर चार ते पाच वकिलांचा युक्तिवाद सुरू आहे आणि जरांगेंच्या आंदोलनामध्ये आतापर्यंत ज्या अटीशर्ती लागू लागू केल्या होत्या त्या सगळ्या त्या सगळ्यांचं उल्लंघन झाले असं याचिकाकर्त्यांकडून सुद्धा म्हटलं जात आहे आणि त्यामुळे हे जे आंदोलन आहे ते आंदोलन बेकायदेशीररित्या सुरू आहे असं देखील म्हटलं गेलंय. सदावर्ते यांच्याकडून युक्तिवाद सुरू झाला आहे. सदावर्ते यांच्याकडून हे आंदोलन बेकायदेशीर असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. ही याचिका दाखल केली, त्यानंतर सदावर्ते कोर्टामध्ये दाखल झाले आणि कोर्टामध्ये दाखल झाल्यानंतर ही याचिका सुरू झाली आहे. कोर्टाकडून जे डॉक्युमेंट्स आपण म्हणू जे सादर करण्यात आले आहेत सदावर्तेंकडून, त्याची सुद्धा तपासणी सुरू आहे.
राजश्री, उल्लंघनाबाबत सुद्धा जरांगेंना नोटीस बजावली का असं कोर्टाने विचारणा केलेली आहे?
नाही, सध्या तरी तृप्ती याबद्दलची माहिती समोर आलेली नाहीये. मात्र जरांगेंच्या आंदोलनावर जवळपास चार ते पाच वकील एकत्र युक्तिवाद करताना सध्या दिसून येत आहेत. त्याबद्दल हमीपत्र देताना सुद्धा अटीशर्तींचं पालन करू असं सांगितलेलं होतं जरांगेंनी. मात्र ते ते जे काही अटीशर्ती होत्या त्यांचं उल्लंघन झालेलं या सगळ्या आजच्या संपूर्ण दिवसभरात आपल्याला पाहायला मिळालं आहे. महाधि महाधिवक्ता यांच्याकडून सुद्धा हे असं म्हणण्यात आलंय की हमीपत्र देताना अटींचं पालन करू असं जरांगेंनी सांगितलं होतं. सुरुवातीला एक दिवसाची एक दिवसाच्या आंदोलनाची परवानगी दिली गेली, त्यानंतर गेले तीन दिवस या आंदोलनाची परवानगी एक एक दिवसाने वाढत गेली. पाच हजार कार्यकर्ते यावेत, पाच हजार कार्यकर्त्यांनी पाच गाड्या असं या संपूर्ण अटींमध्ये लिहिलेलं होतं. मात्र या सगळ्या अटींचं उल्लंघन केलं गेलंय असं कोर्टाकडून म्हटलं जातंय, महाधिवक्त्यांकडून म्हटलं गेलं. यासोबतच जरांगे जरांगे पाटील यांच्या यांचं जे आंदोलन आहे ते एका दिवसासाठी होतं. ते गेले चार दिवसांपासून पुढे वाढत चालले. त्याला प्रत्येक दिवशी एक एक परवानगी दिली जाते. आता कोर्टाकडून सुद्धा परवानगीच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाते. यासोबतच जरांगेंच्या बाजूने म्हणजे जरांगेच्या बाजूने सुद्धा एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे. हस्तक्षेप याचिका सध्या दाखल केली गेली आहे, जी मराठा आंदोलकांकडून दाखल करण्यात आलेली आहे असंही म्हटलं जातंय. सामान्य मुंबईकरांना त्रास होतोय आणि तो त्रास होऊ नये यासाठी ही याचिका कोर्टाने यावर निर्णय द्यावा असंही याचिकाकर्त्यांकडून सध्या म्हटलं जातंय.
निश्चित राजश्री, माझ्यासोबत अशीच राहा. सध्या आपण आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यापूर्वी मनोज जरांगे यांना कोणत्या अटी घालण्यात आलेल्या होत्या ते पाहूयात. आंदोलनाला एकाच दिवसाची परवानगी त्यावेळी देण्यात आलेली होती. ठराविक वाहनांनाच परवानगी असणार होती. तर वाहनांची पार्किंग व्यवस्था पोलिसांच्या सल्ल्यानं करण्याचंही सांगण्यात आलेलं होतं. वाहनं ईस्टर्न फ्रीवेवरून वाडी बंदरपर्यंत येतील असंही सांगितलं गेलं. मुख्य नेत्यासोबत फक्त पाच गाड्या असतील, बाकीच्या गाड्या सांगितलेल्या ठिकाणी पार्क कराव्या लागणार होत्या. आंदोलनामध्ये पाच हजार लोकच सहभागी होऊ शकतात असं पोलिसांनी सांगितलेलं होतं. मैदानामध्ये सात हजार चौरस मीटर जागा राखीव ठेवण्यात आलेली होती, त्यामुळे आंदोलकांचा हक्क अबाधित राहील असंही धोरण पोलिसांचं होतं. आंदोलनाच्या वेळी मोर्चा काढता येणार नाही हे सुद्धा स्पष्ट करण्यात आलेलं होतं. या अटी ठेवताना परवानगी घेतल्याशिवाय ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही असंही सांगितलं गेलं होतं. सार्वजनिक प्रचार यंत्रणा किंवा गोंगाट करणारी उपकरणं वापरू नये असं पोलिसांनी स्पष्टपणे सांगितलेलं. आंदोलनाच्या जागेमध्ये स्वयंपाक करण्यास पूर्णपणे बंदी होती, तर कचरा टाकण्यावरही पूर्णपणे बंदी घातली गेली. वाहतुकीला अडथळा होईल असं वर्तन करता येणार नाही हे स्पष्ट करण्यात आलेलं होतं. धार्मिक भावना दुखावणारं वर्तन करता येणार नाही. आंदोलनामध्ये लहान मुलं, गरोदर स्त्रिया, वृद्धांना सहभागी करू नये पोलिसांनी हे स्पष्ट केलेलं होतं. राजश्री सध्या आपल्या सोबत आहेत. राजश्री, आपण अटी ऐकल्या, पोलिसांनी इतक्या सगळ्या अटी घातलेल्या होत्या, मात्र आता जी एकूणच मुंबईमध्ये परिस्थिती आहे त्यावरून नेमकं या अटींचं पालन झालंय का हा खरोखरच प्रश्न निर्माण होतोय.
तृप्ती, एकंदरीत आपण गेल्या चार दिवसापासूनची परिस्थिती पाहिली किंवा आजची जर सकाळपासूनची परिस्थिती पाहिली तर या अटींचं उल्लंघन झालं असं म्हटलं जातंय. बरं, महाधिवक्ता यांच्याकडून सुद्धा हे असं म्हटलं गेलंय, पाच हजार आंदोलकांना परवानगी होती पण हजारो लोक आले असं महाधिवक्त्यांकडून म्हटलं गेलंय. त्यासोबतच गाड्या रोखल्या जात आहेत, रस्ते अडवले जात आहेत. या सगळ्यांमुळे मुंबईकर असतील किंवा रोजचा जो प्रवास करणारे लोक आहेत त्या सगळ्यांना त्रास होतोय. त्यामुळे कोणालाही त्रास न होऊ देता शांततेत हे सगळं आंदोलन करा यासाठीही परवानगी दिली गेली होती. मात्र जी परवानगी दिली गेली त्याच्या अगदी उलट म्हणजे उल्लंघन केलं गेले असं देखील महाधिवक्त्यांकडून म्हटलं जात आहे. नियमांचं पालन करणं हे त्यांचं काम होतं, कारण त्यांना तशी परवानगी दिली होती पण ते होत नाहीये. त्यासोबतच एक दिवसाची परवानगी होती ती वाढवली गेली. आज आज या सगळ्या जरांग जरांगेंचे जे कार्यकर्ते आहेत, जे आंदोलक आहेत, त्या आंदोलकांसाठी मंडप सुद्धा घालण्यात आलेला आहे आझाद मैदानामध्ये. काही वेळापूर्वी श्रीकांत अदाते हे सुद्धा कोर्टामध्ये दाखल झालेले आहेत. त्यासोबतच पाच हजार आंदोलकांची परवानगी असताना सुद्धा एवढे लोक आले, त्यामुळे या सगळ्यांचं उल्लंघन केलं गेलं. या या सगळ्याचा ठपका एकंदरीतपणे जरांगे यांच्यावर ठेवला जातोय. महाधिवक्ता यांच्याकडून सुद्धा जरांगे जरांगेंना मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टी त्यांच्या सुनावणीमध्ये म्हटल्या जातात. शनिवार रविवारचं आंदोलन विनापरवानगी असल्याची सुद्धा सरकारने आता सध्या माहिती दिलेली आहे.
निश्चित निश्चित राजश्री,
तृप्ती, शनिवार रविवारचं जे आंदोलन आहे त्याला कुठलीही परवानगी नव्हती आणि त्यामुळेच हे आंदोलन केलं गेलंय आणि यामुळेच हे सगळं उल्लंघन होतंय असं देखील सरकारकडून ही माहिती आलेली आहे.
नक्कीच
तृप्ती.
नक्कीच या याचिकेवरती सुनावणी होती. दुसरीकडे मराठा आंदोलकांनी सुद्धा हस्तक्षेप याचिका दाखल केलेली आहे, त्यामुळे पुढील काळामध्ये या सुनावणी दरम्यान काय घडतं याचे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मनोज जरांगे सुद्धा आंदोलन सुरू असलेल्या स्थळावरून संवाद साधणार आहेत, त्यामुळे मनोज जरांगे काय बोलतात याकडेही आपलं लक्ष असेल. तुर्तास बुलेटिनमध्ये आता घेऊयात एक छोटासा ब्रेक.